पुणे विभाग सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने घेण्यात आलेल्या शहर स्तरीय कॅरम स्पर्धेत 14 वर्षांखालील गटात 113 विद्यार्थी सहभागी झाले होते. पद्मशाली शिक्षण संस्था संचलित कुचन प्रशालेचा इयत्ता आठवीच्या वर्गातील विद्यार्थी नवीन चंद्रकांत गवणी याने द्वितीय क्रमांक मिळवला. त्याची पुणे विभागीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. त्याला क्रीडा पर्यवेक्षक दत्तात्रय मेरगू यांचे मार्गदर्शन लाभले. या यशाबद्दल पद्मशाली शिक्षण संस्थेचे अध्यक्ष श्रीनिवास क्यातम, उपाध्यक्ष प्राध्यापक श्रीनिवास कोंडी, सचिव दशरथ गोप, सहसचिव मल्लिकार्जुन सरगम, खजिनदार गोवर्धन कमटम, शालेय समितीचे अध्यक्ष विजयकुमार गुल्लापल्ली, प्राचार्य युवराज मेटे यांनी अभिनंदन केले. याप्रसंगी उपप्राचार्य अनिल निंबाळकर, उपमुख्याध्यापक मधुकर धर्मसाले, पर्यवेक्षक मल्लिकार्जुन जोकार, प्रणिता सामल, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.